नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट आणि चटपटीत असा Veg pulao करून दाखवणार आहे. अगदी मोकळा सळसळीत होणारा हा Veg pulao कसा करायचा ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून दहा मिनटं भिजत ठेवूया. Veg pulao करण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये करू शकता. आता त्यामध्ये एक मोठा टेबलस्पून तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून परतून घेऊया. दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकूया आणि त्यासुद्धा परतून घेऊया. आता मी यामध्ये काही भाज्या टाकून घेणार आहे. एक कापलेला बटाटा, अर्धी वाटी बारीक कापलेला फ्लावर, अर्धी वाटी गाजर, एक छोटी शिमला मिरची मी इथे बारीक कापून घेतलेली आहे, एक वाटी ओले वाटाणे घेतलेले आहेत आणि अर्धा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि थोडेसे काजूसुद्धा घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार कॉर्न, मशरूम आणि स्वीट कॉर्न यासारख्या भाज्या घालू शकता. पनीरसुद्धा घालू शकता. आता या भाज्या आपण व्यवस्थित परतून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी खडे मसाले घालते आहे. मी अगोदर घालायची विसरली होती, त्यामुळे आता मी मध्ये जागा करून मसाले घातलेले आहेत. तुमच्याकडे घरात जेवढे खडे मसाले उपलब्ध असतील तेवढेच घातले तरी काहीही हरकत नाही. परत एकदा थोडा वेळ परतून घेऊया. मी इथे रेडीमेड आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही ती घरी तयार करून सुद्धा घालू शकता. तर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया आणि परतून घेऊया. तांदूळातलं पाणी मी काढून टाकलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ घालूया आणि तेलामध्ये आता चांगले परतून घ्यायचे आहेत. तांदळातलं पाणी कमी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तांदूळ व्यवस्थित परतून घेतल्यामुळे पुलाव छान मोकळा सळसळीत होतो. आता मी इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर एक मोठा चमचाभर बिर्याणी मसाला यामध्ये घालूया आणि आता परत एकदा मिक्स करून घेऊया.
चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये पाणी घालूया. मी ते एक वाटी तांदूळासाठी तीन वाटी पाणी टाकणार आहे. कुकरमध्ये तुम्ही करणार असाल तर दोनच वाटी पाणी घाला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याला छान एक मोठी उकळी आल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून पुलाव शिजवून घेऊया. आता याला छान उकळी यायला लागलेली आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत एकदा. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि झाकण ठेवून पुलाव शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता मस्त असा पुलाव तयार झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करून परत एक त्याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवूया, म्हणजे आणखीन तांदूळ छान फुलून येईल. आणि आता बघू शकता मस्त असा मोकळा सळसळीत पुलाव तयार झालेला आहे. आता आपण व्हेज पुलाव ताटामध्ये काढून घेऊया. खूपच छान असा पुलाव तयार झालेला आहे. त्याच्यावर वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. या पद्धतीने तुम्ही हा व्हेज पुलाव नक्की करून बघा, खूप छान होतो आणि अगदी झटपट होतो. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.